उद्योगाची पंचसूत्री इतक्या सहजपणे आमच्यापर्यंत पोहोचवणारे सर सर्वाधिक लोकप्रिय आणि सर्वाधिक यशस्वी लोकसभा अध्यक्ष का होते हे आम्हाला खरं तर या भाषणातनं कळलं. समर्थ रामदासांचा दासबोध हे साहित्य क्षेत्रातलं एक रत्न मानलं जातं, पण याच दासबोधामध्ये एका प्रकरणात शाई कशी तयार करावी याचा एक उत्तम अध्याय आहे. कोण म्हणतं साहित्यात उद्योग नसतो? आणि म्हणूनच आम्ही आज ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्येष्ठ तत्वचिंतक प्राचार्य ram shevalkar यांना या उद्योजकीय संमेलनाचे उद्घाटक म्हणून पाचारित केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असलेले प्राचार्य ram shevalkar यांची विविध विषयांवरची अठ्ठेचाळीस पुस्तकं, त्यांचं साहित्य संस्कृती महामंडळाचं आणि विश्वकोश निर्मिती महामंडळाचं सदस्य असणं हे त्यांच्या त्या क्षेत्रातल्या श्रेष्ठत्वाबद्दल पुन्हा पुन्हा सांगून जातच. पण मी म्हटलं तसं की साहित्यात उद्योग नसतो असं कोण म्हणालं? आपल्याला प्राचार्य ram shevalkar याबद्दल मार्गदर्शन करतील.
मूळ आयोग आयोजक संस्थेचे आणि या संमेलनाचे कर्तबगार अध्यक्ष मनोहरपंत जोशी, कार्याध्यक्ष साळुंखे, सरचिटणीस पाटील आणि महाराष्ट्राच्या उद्योग पर्वाच्या पायाभरणीचे आणि उभारणीचे शिल्पकार असलेले सगळे व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, हे पहिलं सत्र साडेबाराला संपणार होतं. आता मी बोलायला उभा राहिलो त्यावेळेला दीड वाजलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हा कार्यक्रम संपत आलेला आहे आणि समारोपाच्या वेळेला मी उद्घाटनाचं भाषण करतो आहे. नाहीतरी मूळ आयोजनामध्ये मी समारोपाचाच पाहुणा होतो, परंतु अचानक मला उद्घाटक बनवण्यात आलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख हे या संमेलनाचं उद्घाटन करणार होते, त्यांच्याऐवजी ते मला करण्याची संधी मिळाली. विलासराव देशमुखांनी आतापर्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमांना अनुपस्थित राहून तीनदा मला अशी संधी दिलेली आहे. त्या अर्थी माझा भविष्यकाल उज्ज्वल आहे याबद्दल आपल्याला शंका नसावी.
मित्रांनो, एका नवख्या विश्वामध्ये आल्यासारखं सकाळपासून मला वाटतंय. आम्ही नेहमी ज्या जगामध्ये असतो त्यापेक्षा वेगळं जग. आमचं जग हे शब्दांचं जग आहे आणि तुमचं जग हे कृतीचं जग आहे. आणि कृतीची आमची तोंडओळख सुद्धा नाही, शब्दांची आपली असेल किंवा नसेल, परंतु चंद्रकांत साळुंके यांचं सुरुवातीचं जे प्रास्ताविक भाषण झालं ते भाषण या दृष्टीने सुद्धा मला फार आवडलं. आपल्या क्षेत्रावर आक्रमण झाल्यासारखं मला वाटलं, तरी सुद्धा त्यांच्या क्षेत्रामध्ये डोकावून पाहण्याची सुद्धा मला हिंमत होणार नाही असं मी त्यांना आश्वासन देतो. आपण सर्व लोक उद्योजक किंवा उद्योजक संस्कृतीबद्दल सक्रिय आस्था बाळगणारे लोक आहात. मी जन्मभर आयुष्याच्या पाऊण शतकाची वाटचाल मी पूर्ण केलेली आहे. जन्म जन्मभर मी फक्त उद्योगात बोलण्याचाच उद्योग केलेला आहे. आपण बोलता तेव्हा उद्योगाचं बोलणं करता, हा आपल्या दोघांमधला फरक आहे. मला या ठिकाणी उद्घाटक म्हणून आमंत्रित का केलं असावं याबद्दल खोट्या नम्रतेने नव्हे, परंतु खऱ्या जिज्ञासेने माझ्या मनामध्ये एक कुतूहल उत्पन्न झालं. आपण साहित्य संमेलनं भरवतो तसं एक उद्योजकांचं संमेलन भरवलं आणि त्या उद्योजकांच्या संमेलनामध्ये साहित्यिकांच्या विश्वातर्फे शुभेच्छा देण्याकरता माझी नेमणूक केली असावी असा मी चांगला अर्थ काढतो, पण खरा जो अर्थ आहे तो मला आपल्यासमोर मांडल्याशिवाय राहवत नाही. ही जी मानसिकता बदलायची आहे महाराष्ट्रातल्या लोकांची, आणि विशेषतः आपल्याला ही उद्योजकीय संमेलनं भरवण्याची आवश्यकता का वाटते, त्याच्या कारणाची कोणती प्रवृत्ती आहे तिची आपल्या सर्वांची ओळख करून देण्याच्या उद्देशाने आज मला या ठिकाणी ही पदोन्नती मिळालेली आहे, हे आपण कृपा करून लक्षात घ्या. आयुष्याची तेहतीस वर्ष माझी फक्त मास्तरकी करण्यात गेली आणि आम्ही विद्यार्थ्यांच्या पिढ्या तयार केल्यात. पिढ्या तयार केल्यास म्हणजे काय केलं, आम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळे विषय शिकवलेत. विषय शिकवले म्हणजे काय केलं, ज्या विषयांमध्ये आम्हाला पदवी संपादन करता आली तेवढेच विषय आम्ही त्यांना शिकवलेत. तेवढेच विषय शिकवले हे बरोबर नाही, तेवढेच विषय त्या विषयातलं आम्हाला जेवढं काही कळलं असेल तेवढाच भाग आम्ही शिकवला आणि बाकीचा भाग परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा नाही असं विद्यार्थ्यांच्या गळी उतरवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
आम्ही ते विषय विद्यार्थ्यांना शिकवले नाहीत, त्या विषयावर नेमलेली जी पाठ्यपुस्तकं आहेत तेवढी फक्त आम्ही विद्यार्थ्यांना शिकवलीत. आणि ती सुद्धा शिकवली म्हणजे काय केली, आमच्या विनोबांनी त्याच्यावर फार मूलगामी प्रकाश टाकलेला आहे. आम्ही विद्यार्थ्यांना पुस्तकं शिकवलीत म्हणजे काय केली, विनोबा म्हणाले आपण पुस्तकांमधले फक्त शब्द शिकवलेत, शब्द शिकवले त्याचा अर्थ त्या शब्दांचा अर्थ शिकवला नाही. आम्ही विद्यार्थ्यांना फक्त पाठ्यपुस्तकामधले शब्द शिकवलेत, त्या शब्दांचा अर्थ शिकवला नाही. कारण विनोबा म्हणतात शब्द पुस्तकात असतात आणि त्यांचा अर्थ आयुष्यात असतो. पुस्तकांमधल्या शब्द लक्षात ठेवता येतात, पुस्तकांमधले शब्द आठवता येतात, रटून टाकता येतात आणि पुस्तकांमधले शब्द उत्तरपत्रिकामध्ये उतरवता येतात. शब्दांची परीक्षा घेणारी व्यवस्था आहे. जीवनामध्ये जो अर्थ असतो, जो आचाराच्या रूपाने प्रगट होतो, त्या आचाराची परीक्षा घेणारी यंत्रणाच नाहीये. त्यामुळे आम्ही परीक्षा घेतो ते शब्दांची, यश मिळवतो ते शब्द पांडित्यामध्ये तुम्हाला किती प्रगती करता आली त्याचं, आचाराच्या बाबतीत आम्हाला काही करता येत नाही. लहानपणापासून आमच्या पूर्वजांच्या काळापासून आम्ही शिकत आलो, सत्यम वद धर्मंचर स्वाध्यायात मा प्रमदहा. माणसाने कसं बोलावं? माणसाने खरं बोलावं. माणसाने कसं चालावं? माणसाने सदाचाराने चालावं. हेच आपण बोलत बसलो, कितीही वाईट माणूस असला, कितीही बदमाश माणूस असला तरी आपल्या लाडक्या लेकाला त्याच्याबद्दलच्या कल्याणाच्या कामनेपोटी सुद्धा तो कधीही असं म्हणणार नाही की बेटा जर तुला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर खरं बोलू नकोस. ते कितीही खरं असलं तरी तो मुलाला हेच सांगतो की तू खरं बोलत जा. तो मुलाला हेच सांगतो तू खरं बोलत जा, कारण खरं बोलत जाणं हा उपदेशच महत्वाचा आहे, खरं बोलणं महत्वाचं नाही. आम्ही लोकांना शिकवतो, प्राथमिक शाळेपासून शिकत आलो की रस्त्याने जाताना कोणत्या बाजूने चालावे? मुलं उत्तर देतात डाव्या बाजूने चालावे, आणि आम्ही शाबासकी देतो, त्यांनी उत्तर चांगलं दिलं. याचा अर्थ डाव्या बाजूने चालण्याची शिकवण आम्ही दिली का विद्यार्थ्यांना? आम्ही नाही दिली. आम्ही दिली फक्त शिकवण एवढीच की रस्त्याने जाताना कोणत्या बाजूने चालावे असा प्रश्न जर परीक्षेमध्ये विचारला गेला, उत्तर कोणते द्यावे तेवढंच फक्त आम्ही शिकवले. रस्त्याने जाताना कोणत्या बाजूने चालावे हे शिकवण्याचे राहूनच गेले. आणि त्यामुळे रस्त्याने जाताना कोणत्या बाजूने चालावे या प्रश्नाचं अचूक उत्तर देणारा विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर आपल्या घरी जाताना रस्त्याने कोणत्या बाजूने जातो हा संशोधनाचा विषय आहे.
आपण हे लक्षात घ्या. आमचा शब्द, आमचा फक्त महत्व, आमचा भर हा शब्दांवर आहे, आमच्या अर्थावर नाही. कारण अर्थ म्हणजे आचार, अर्थ म्हणजे वर्तन. ते शिकवण्याची जबाबदारी आमच्यावर कोणी टाकली नाही, पंत शासनाने टाकली नाही, समाजाने टाकली नाही, पालकांनीही टाकली नाही. परीक्षेमधलं त्याचं फल हे शोधण्याकरता आम्ही वर्तनाची कधीही पारख करीत नाही. आम्ही उत्तरपत्रिकांमध्ये काय लिहिलं तेवढंच पाहतो. अशा माणसांच्या मानसिकतेमध्ये स्वतंत्र उद्योग उभारण्याची प्रेरणा प्रज्वलित होणार कशी? आज जो तुमच्यासमोर प्रश्न उभा राहिलाय, आमच्या या शिक्षण पद्धतीतून फक्त नोकरदारच लोक निर्माण होणार. चांगल्यात चांगला नोकरी, चांगल्यात चांगली नोकरी याचा अर्थ चांगल्यात चांगल्या पगाराची नोकरी, एवढीच फक्त आमची आकांक्षा असणार. आणि नोकरीच्या काळामध्ये उद्योग कोणते चालतात त्याचं सुरेख विवरण पंतांनी आपल्या भाषणामध्ये केलेलं आहे. आमचा सगळा जोर हा नोकरीवर असतो, आमच्याही लक्षात येत नाही की नोकरी करणं हा आम्हाला परमेश्वराने दिलेल्या पुरुषार्थाच्या प्रेरणेचा फार मोठा उपमार्ग असतो. नोकरी करण्यामध्ये आत्महीनता असते, नोकरी करण्यामध्ये न्यूनगंड असतो, नोकरी करण्यामध्ये एक मानसिक गुलामगिरी असते, नोकरी करण्यामध्ये शरीराला एका विशिष्ट कवायतीमध्ये बसवण्यासारखं असतं. त्याच्या पलीकडे काही करता येत नाही. नोकरीमध्ये तुम्हाला लबाडी करता येते, नोकरीमध्ये तुम्हाला चुकारपणा करता येतो, नोकरीमध्ये तुम्हाला न केलेल्या कामाचे पैसे खाता येतात. उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला हे करता येत नाही. तुम्ही जेव्हा धंदा करता तेव्हा त्या धंद्याच्या वेळा ठरलेल्या नसतात. चोवीस तास तुम्ही त्या धंद्याला वाहिलेल्या असता. आपण म्हणाला ती गोष्ट खरी आहे. त्याचं वर्कलोड ठरलेलं नसतं, त्याचे पिरियड्स ठरलेले नसतात. धंद्याचा सतत विचार हा डोक्यामध्ये असतो. आणि स्वतःच्या उद्योगधंद्यामध्ये तुम्ही फसवणार कोणाला, लबाडी कोणाची करणार, ते करता येत नाही. त्याच्यामुळे उद्योगधंद्यामध्ये माणसामधल्या सर्व सुप्त शक्तींच्या प्रचंड अशा विकासाला वाव असतो. नोकरीमध्ये तो नसतो. नोकरीमध्ये तुमची फक्त कवायत करण्यामध्ये कोणतं कौशल्य तुम्ही खर्च करता तेवढंच फक्त पाहिलं जातं. मित्रांनो, महाराष्ट्रामधली ही मानसिकता उत्पन्न व्हायला पाहिजे की स्वतःच्या पायावर आम्हाला उभं राहता का येऊ नये. त्याचं एक कारण मी आपल्याला सांगितलं की आम्ही इतकी वर्ष शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आहोत. मी मारे आपल्याला सांगितलं की तेहतीस वर्ष माझी मास्तरकी करण्यात गेली, पण माझ्या विद्यार्थ्यांमध्ये स्वतःच्या पायावर उभं राहण्या इतका साधा आत्मविश्वास मला निर्माण करता आला नाही. मी माझ्यासारखीच गुलाम मान-, माणसं निर्माण केलीत, मी आत्मप्रतिमा निर्माण केल्यात. किती तो खालमान्या होईल आणि किती लोकांचे तो बोलणे खायला सहनशील होईल, याच्यामध्ये मी माझ्या अध्यापनाची कृतकृत्यता मानत आलो.
हा आत्मविश्वास मी स्वतः स्वतंत्र काम करायला लागलो की आपोआप उत्पन्न होतो, ते मी दुसऱ्याकरता करत नसतो, आपोआप उत्पन्न होतो. आणि त्यासाठी आपण म्हणाला ती गोष्ट खरी आहे की उद्योजकाला समाजामध्ये मानमान्यता मिळाली पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. जशी एखाद्या लता मंगेशकरला मिळते, बडे गुलाम अली खानला मिळते, सुनील गावस्करला मिळते, सचिन तेंडुलकरला मिळते, तशी मानमान्यता उद्योजकाला मिळाली पाहिजे. असं बोलताना अचानक लता मंगेशकरला मान्यता मिळाली नाही हे आपण विसरून जातो. एखाद्या सुनीलला किंवा सचिनला अचानक ही मान्यता मिळाली नाही, त्यांनी किती केलं तेवढं जरी मी माझ्या उद्योगधंद्यामध्ये करण्याची तयारी दाखवली तरी त्या मानमान्यतेवरचा आपला अधिकार समाजाला तुम्ही मान्य केल्याशिवाय, मान्य करायला लावल्याशिवाय राहू शकत नाही. त्याच्यासाठी उत्तेजनाची दृष्टी पाहिजे हे मला एकदम मान्य आहे. परंतु मला एक सांगा, स्वतंत्र उद्योग करणाऱ्याबद्दल आपल्या मनामध्ये कधी अवहेलनेची बाब असते? कधीही अवहेलनेची बाब नसते. असते ती असूयेची असते, द्वेषाची असते. जो कर्तबगार असतो, जो बुद्धिमान असतो, जो पराक्रमी असतो, निष्क्रिय न्यूनगंडाने पछाडलेल्या लोकांच्या मनात त्याच्याबद्दलची असूया सतत पेटलेली असते. आणि गुणवत्तेची असूया, गुणवत्तेबद्दल मत्सर आणि कर्तबगारीबद्दल द्वेष हा शिक्षणाच्या जगातला फार मोठा शाप आहे. आपण कृपा करून लक्षात ठेवा. अरे काय पाहिजे तुम्हाला? भांडवलाची काही गरज नसते हे आपल्याला पंतांनी समजून सांगितलं. अंबानीजवळ काय भांडवल होतं? पेट्रोल भरून देणे दुसऱ्याच्या पंपावर हे काय भांडवल आहे? विखे पाटलांजवळ काय भांडवल होतं? विठ्ठल कामतांचं आत्मचरित्र मी वाचलो आणि अत्यंत प्रभावित झालो. काय भांडवल होतं त्यांच्याजवळ? आमच्या पंतांजवळ काय भांडवल होतं? मांडवी नावाच्या एका खेड्यामध्ये जन्म घेतला, माधुकरीवर शिक्षण घेतलं आणि त्या माणसाने स्वतःच्या कर्तबगारीचं एक साम्राज्य उत्पन्न केलं. आम्ही फक्त मनोहर पंतावर जळत राहू, द्वेष करीत राहू, पण त्यांनी जे सहन केलं, त्यांनी जे कष्ट केलेत ते आम्हाला करता आले नाही.
उद्योगधंदा उभारायचा झाला तर कष्ट करण्याची तयारी पाहिजे, साहस पत्करण्याची तयारी पाहिजे, जीव झोकून देण्याची तयारी पाहिजे. ही तयारी ज्यांच्याजवळ असते ते उद्योजक होऊ शकतात. असं म्हणण्याची काही गरज नाही की अमुक अमुक आणि अमुक अमुकच गोष्ट केली पाहिजे. इतिहास काळापासून आतापर्यंत मानवजातीचा जो प्रवास झालेला आहे त्या प्रवासामध्ये आपल्याला असं लक्षात येईल, काळ बदलत गेलेला आहे आणि बदलत्या काळामधले सगळे संदर्भही बदलत गेलेले आहेत. ज्ञान ही एका वर्गाची मिरासदारी राहिली नाही, लढाऊपणा ही एका वर्गाची मिरासदारी राहिली नाही, त्याप्रमाणे वणिक व्यवहार हा सुद्धा एका वर्गाची मिरासदारी राहिली नाही. सेवाभाव हे एका वर्गाचं प्राक्तन राहिलं नाही, सर्व वर्गांना या सगळ्या गोष्टी करण्याची मुभा आहे. तशी शक्तीची बीज प्रत्येकामध्ये पेरलेली आहेत. तो माणूस मोठा होऊ शकतो, तो माणूस मोठा होऊ शकतो. दुर्दैवाने अशा उद्योजकतेची प्रेरणा आम्हाला होत नाही, ही गोष्ट खरी आहे. आणि पंतांनी मला प्रश्न विचारला, मन कसं बदलता येईल? मन उद्योग करण्यासाठी बदलता आलेलं नाही आतापर्यंत आपल्याला, पण जो उद्योगी आहे त्याच्याबद्दल मन बदलत जातं माणसाचं. अहो, बापाच्या पश्चात बापासारखं सांभाळणारा एका मोठ्या भावाची कर्तबगारी पण लहान भावाचं मन बदलतं. आपण आत्ता पाहिलं नाही, काहीही करावं लागलं नाही त्याला, तो फक्त यशस्वी झाला. त्याने आयुष्यामध्ये पराक्रम अल्प वयामध्ये, हेच बिचाऱ्याचं पाप ठरलं आणि तोच बिचाऱ्याचा अपराध ठरला. मानसिकता जर बदलायची असेल एखाद्याची, मन बदलावं लागतं आणि मन बदलण्यासाठी फार मोठी साधना करावी लागते. समर्थांनी मनाचे श्लोक का लिहिलेत, तनाचे श्लोक का नाही लिहिलेत? मनाचे श्लोक लिहिले त्याचं कारण वरी वरी पालवी खुडी, जे ज्ञानेश्वर म्हणाले होते की तुम्ही खुशाल झाडाची पालवी ओरबाडून टाका, पण मुळाला पाणी घाला, ते झाड पुन्हा वाढल्याशिवाय राहणार नाही. त्याप्रमाणे एखाद्याच्या मनाला जर तुम्ही पाणी घातलं, त्याच्यावर जर तुमचे संस्कार केलेत, तर आपोआप त्या मनाला आचाराचे अंकुर फुटायला लागतात आणि तो बदलूनच जातो पार. तो अनुभवाने बदलतो, तो ज्ञानाने बदलतो, तो उपदेशाने बदलतो, अनुकरणाने बदलत नाही. अनुकरणाने बदलत नाही. त्यामुळे सध्या पंत मला माफ करा, पण आपल्या देशामध्ये एकच धंदा अतिशय भरभराटीला आलेला आहे आणि तो म्हणजे राजकारणाचा धंदा. सुदैवाने या धंद्याला पात्रतेची कसोटी नसते, पण वंश परंपरागत तो धंदा चालवता येतो.
एकच पात्रता की बाप त्या धंद्यात आहे, आई त्या धंद्यात आहे, पुरे झालं. आता तुम्हाला काहीही मिळवण्याची गरज नाही, तेवढा एकच धंदा. बाकीचे धंदे आम्हाला अजून करण्याची इच्छाच उत्पन्न झाली नाही. अरे हा केवढा आमच्या परमेश्वराने दिलेल्या बुद्धिमत्तेचा पराभव आहे की आम्हाला अशा चांगल्या गोष्टी, तुम्ही स्वप्नांच्या गोष्टी करता, माणसाला स्वप्न पाहता येत नाहीत. मी देशाच्या स्वायत्ततेची, देशाच्या संरक्षणाची, देशाच्या उत्कर्षाची स्वप्न पाहायला सांगत नाही. तुमच्या पुरती, तुमच्या जीवनातली सचोटीने धंदा करून एक अतिशय निरामय अशा रीतीच्या मानसिकतेचं कुटुंब आपल्याला नेतृत्व करायला मिळो, एवढं जरी स्वप्न जरी आपण पाहण्याची ताकद ठेवली तरी सुद्धा आपण फार चांगला आदर्श घालून द्याल इतरांना, तेही आपल्याला करता आलं नाही. पण पंतांनी बोलून दाखवलेली एक कल्पना मला फार आवडली, महामुंबईची. मुंबईपासून उरणपर्यंत आणि मुंबईपासून पनवेल पेणपर्यंत मुंबईची कक्षा वाढवायची ही जी त्यांची कल्पना आहे ती मला आवडली, ती त्यांनी अंमलात आणावी अशी मी त्यांना विनंती करतो. फक्त त्याला एकच पोट सूचना करतो की मुंबई पनवेल पेणपर्यंतच का, विदर्भापर्यंत का नाही? त्या पंतांनी सुद्धा महत्वाकांक्षा इतक्या आखूड ठेवू नयेत. मुंबई मुंबई मराठवाडा खानदेश आणि विदर्भापर्यंत वाढवायला हरकत नाही. अहो साधी गोष्ट आहे, विदर्भ मराठवाड्यावर किती अन्याय होतो तुम्हाला माहित आहे का? अहो कोकणाला सुद्धा बंदर आहे, मुंबईला बंदर आहे, ना मराठवाड्यात बंदर ना विदर्भात बंदर. कसा चालणार व्यवसाय मला सांगा. अनायासे पंतांनी जर मुंबईची कक्षा विदर्भापर्यंत वाढवली तर विदर्भामध्ये समुद्र आणता येईल. आणि पंतांना काय अशक्य आहे? मित्रांनो, आपण उद्योजकांचं पहिलं संमेलन घेतलं याचा मला अतिशय आनंद झाला. मी आपल्याला सांगितलं की जन्म माझा शब्दांच्या क्षेत्रात गेला, पण असं एका कृतीच्या वृक्षाला बहरत असलेला एक आशादायक अशा रीतीचा प्रसंग पाहण्याचा माझ्या आयुष्यातला हा पहिला योग आहे. आपण उद्योजक झालात, निदान महत्वाकांक्षा बाळगलीत, त्या दिशेने प्रयत्न केलेत तर देशाची भरभराट होईल असं मी एवढ्या करता म्हणतो की रिकामपणाची उपासना करण्याची जी सवय आपल्याला लागलेली आहे ती सवय तुटून जाईल. खेड्यापाड्यातून आपण जा, आपल्याला दिसेल कुठल्या तरी कट्ट्यावर, मोटर स्टँडवर, झाडाच्या झा झाडाच्या सावलीखाली रिकामे लोक नुसते बस बसलेले असतात. असे येणारी गाडी पाहतात, जाणारी गाडी पाहतात, उतरणारे लोक पाहतात, चढणारे लोक पाहतात, दुसरा उद्योगच नाही.
अरे ज्या माझ्या देशाची केवढी मनष्य मनुष्य मनुष्यशक्ती वाया चाललेली आहे, यांना काहीतरी उद्योग मिळवून दिला पाहिजे, यांना काहीतरी उद्योग मिळवून दिला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुम्ही मानला तो मुद्दा फार बरोबर आहे, मुख्य म्हणजे नोकरीबद्दलची अभिलाषा जी आहे ती कमी केली पाहिजे. नोकरी करण्याची इच्छा उत्पन्न होणं हा आपल्या पुरुषार्थाचा अपमान आहे असं मानलं पाहिजे. आणि जर आम्हाला आमच्या पायावर स्वतःच्या गुणांनी आणि शक्तीने उभं राहता येत नसेल, जगण्यात अर्थ नाही. आणि आपण आरक्षणाकरता करतो, नोकऱ्यांकरता करतो, त्याच्याकरता आंदोलनं करतो, याचा अर्थ आम्ही भिकेकरता आंदोलनं करतो, दारिद्र्याकरता आंदोलनं करतो, गुलामगिरी करता आंदोलनं करतो. एकदाच फक्त स्वातंत्र्याकरता आंदोलन झालं आणि त्यानंतर गुलामगिरीचे आंदोलन सुरू झाले. मी या क्षेत्रामध्ये पुढाकार घेणाऱ्या आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही या देशाला अशा सर्वांगीण परावलंबनापासून मुक्त करण्याच्या प्रयत्नामध्ये आहात. हे माझ्या देशाचं एक दुसरं स्वातंत्र्य राहील, निष्क्रियतेपासून मुक्त करण्याचं स्वातंत्र्य, परावलंबनापासून मुक्त करण्याचं स्वातंत्र्य, आत्मविश्वास वाढवण्याचं स्वातंत्र्य, आत्मप्रत्ययाचा सूर्योदय प्रगट झाल्याचं स्वातंत्र्य, हे स्वातंत्र्य तुमच्या हाती सुरक्षित राहील.